नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नेहमी काही जर भाजी बनवली तर ती उरती, तर तशीच माझी कढी जी आहे ती उरलेली आहे आणि जर आपण सकाळी ती खाल्ली तर संध्याकाळी खाण्याची इच्छा होत नाही. तर मग काय करणार आहे आपण, फेकून तर देऊ शकत नाही, तर त्यापासून आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. अगदी टेस्टी होणार आहे आणि कोणाला कळणार देखील नाही की आपण कढीपासनं ही नवीन रेसिपी बनवलेली आहे आणि मुलं अगदी आवडीने खातील. चला तर मग रेसिपीकडे वळूया. इथे माझी कढी उरलेली होती म्हणून मी त्यामध्ये आता रवा घातलेला आहे. आपली जर कढी आपली जास्त मसाला जर असेल जाडसर तर आपण मिक्सरच्या भांड्याला फिरून घेऊ शकतात. मोठ्या भांड्यामध्ये कढी घालून आपण त्याची अगदी फाईन अशी पेस्ट बनवू शकतात. पण माझ्या इथे कढीचा जास्त मसाला जाडसर नव्हता म्हणून मी ॲज it is तसंच घेतलेलं आहे. ज्या बाउलमध्ये काढून ठेवलेली होती त्याच बाउलमध्ये मी इथे रवा ॲड करून घेतलेला आहे. जर आपली कढी जास्त आंबटसर असेल तर आपण यामध्ये पाणी घालू शकता किंवा जर आपल्याला आंबट आवडत असेल, आप्पे, मी इथे आप्पे बनवते, तर आपण जे आहे त्यामध्येच आपण रवा घालून आप्पे रेडी करू शकतात. आता मी इथे कट केलेला कांदा देखील घातलेला आहे. कढीमध्ये तर आपलं भरपूर प्रमाणात मसाले असतात, जसं की हिरवी मिरची, शेंगदाणे, लसण, म्हणून ह्या आप्प्यांसोबत आपल्याला चटणीची देखील आवश्यकता भासणार नाही आहे. मी इथे फक्त रवा घातलेला आहे, पण आपल्याला जर आवडत असेल तर आपण थोडंसं बेसन पीठ घालू शकतात किंवा जर अजूनच हेल्दी बनवायचं असेल तर आपण यामध्ये ज्वारीचं पीठ देखील घालू शकतात. अगदी इन्स्टंट आपले हे आप्पे जे आहेत ते रेडी होणार आहे. ते आपण जी कढीमध्ये त्याला भिजवलेलं आहे त्याने अगदी छान त्याला थोडासा असा आमसरपणा आलेला आहे. तर कोणाला कळणार देखील नाही की आपण हे कढीपासून ही रेसिपी बनवलेली आहे. आपण यामध्ये रवा, बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ घालू शकतात किंवा फक्त रव्याचे बनवू शकतात. रव्याचे जे बनवले ते अगदी काय खूप वेळ जे आहे ते अगदी क्रिस्पी राहतात, म्हणून थोड्या प्रमाणात रवा घाला. नंतर आपण बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ ॲडिशनल त्यामध्ये ॲड करू शकतात. यासोबतच आपण वरून देखील टोमॅटो किंवा कोथिंबीर घालू शकतात, पण ऑलरेडी आंबट आहे म्हणून मी इथे फक्त कांदा घातलेला आहे. आणि आता आपण त्याला दहा ते बारा मिनटे मी इथे व्यवस्थित त्याला भिजवून घेतलेलं आहे. दहा ते बारा मिनटे भिजे भिजल्यानंतर आपण बघू शकतात बॅटर जे आहे ते थोडंसं असं घट्टसर झालेलं आहे, ज्याने की रवा जो आहे तो व्यवस्थित फुलून आलेला आहे. आणि जेव्हा आपल्याला आप्पे घालायचे आहे तेव्हाच आपल्याला त्यामध्ये सोडा ॲड करायचा आहे. अगदी एक चिमूटभरच मी सोडा घातलेला आहे.
सोडा घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे आणि एका साईडला आपल्याला आप्याचं पात्र जे आहे ते व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. जर आपण कढी रात्री बनवलेली असेल तर सकाळी जर मुलांना काही टिफिनला स्नॅक्स द्यायचं असेल, नाश्ता द्यायचा असेल तर आपण हे आप्पे जे आहे ते देऊ शकतात. व्यवस्थित तेलाने ग्रीस केल्यानंतर आपल्याला आप्याचं बॅटर जे आहे ते त्यामध्ये सोडून द्यायचं आहे आणि आपल्याला त्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनटे व्यवस्थित होऊ द्यायचं आहे, जेणे की ते मध्ये पण कच्चे राहणार नाही. अगदी क्रिस्पी झालेले आहे आणि चव खूप सुरेख झालेली आहे. आणि जर आपल्याला बनवायचे असतील, कढी आपली उरलेली नसेल तर आपण ह्या बॅटरमध्ये दही घालू शकतात. दह्याने अगदी छान असं त्याला आंबटपणा येईल आणि आपले इन्स्टंट असे आप्पे जे आहे ते रे रेडी होईल. जर घरी कोणी येणार असेल आणि आपल्याला झटपट असा काही वेगळा नाश्ता बनवायचा असेल तर आपण दही देखील ॲड करू शकतात. आपण इथे जी कढी वापरलेली आहे त्यामुळे आपल्याला ह्या आप्प्यांसोबत चटणीची आवश्यकता नाही आहे, कारण की जे आपण चटणीमध्ये साहित्य घालतो ते ऑलरेडी कढीमध्ये आहेत, जसे की शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर. म्हणून आपण झटपट असे हे आप्पे बनवून खाऊ शकतात. आपल्याला उरलेली कढी जर खायचा कंटाळा येत असेल तर आपण अशी ही रेसिपी बनवून देऊ शकतात मुलांना. आता आप्पे जे आहे ते झाकण ठेवून आपण व्यवस्थित शिजवून घेतलेले आहे, जेणे की मध्ये पण ते कच्चे राहणार नाही. आणि त्याला व्यवस्थित साईड चेंज करून आपण त्यावर तेल सोडून व्यवस्थित दोन्ही साईडनी गोल्डन ब्राऊन असे शेकून घ्यायचे. आपले आप्पे जे आहे ते आता रेडी आहे, आपण सर्व करू शकतात. जर चटणी असेल, भरपूर प्रमाणात कढी उरलेली असेल तर आपण चटणी बनवू शकतात, पण अगदी एक ते दोन पात्र असेल तर आपण ॲज it is खाऊ शकतात सॉससोबत किंवा अगदी तसेच देखील. आता टेक्स्चर बघू शकतात, अगदी छान असे फुलून आलेले आहे आणि क्रिस्पी खूप छान झालेले आहे. तर आपण इथे चेक करूया, मधून पण छान असं बॅटर बघू शकतात, छान असं शिजलेलं आहे. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.